अंतर्गत मला बोलू द्या घेऊन येत आहे साक्षीताई.
शाळा एक ज्ञान मंदिर, व्हावी पुस्तकांशी दोस्ती, येथे रुजावीत जीवन मूल्ये, नको परीक्षेची धास्ती. नमस्कार बालमित्रांनो, आजच्या परिपाठाअंतर्गत मला बोलद्या मी घेऊन येत आहे. मी आज मला बोलद्या या अंतर्गत विषय घेतला आहे पुस्तके. पुस्तक वाचणं हे फक्त वाचन नव्हे, पुस्तकं वाचणं म्हणजे आपल्या जीवनाला समृद्ध करणे हे होय. आणि मित्रांनो, आपण पुस्तकं वाचली पाहिजे. जेव्हा आपण पुस्तकं वाचतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण बेडकासारखे फुगलेलो आहोत आणि जे जे आपल्या हाती पुस्तकं येईल ते आपण वाचले पाहिजे. आपण काय म्हणतो, फक्त गोष्टीचेच पुस्तकं वाचावे नाही, तर आपल्या शाळेमध्ये ज्या आपण सातवीत आहोत तर आपण ज्या आपल्या सातवीमधले जे पुस्तकं सापडतील ते आपण हातात घेऊन वाचलं पाहिजे. आणि जेव्हा आपण पुस्तकं वाचतो तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो आणि आपल्या आनंदासाठी तरी पुस्तकं वाचली पाहिजे. मित्रांनो, पुस्तकं जेव्हा आपण वाचतो ना तेव्हा आपण आपला जीवन समृद्ध करत आहोत असं आपल्याला वाटतं. कसं सांगू का, की जर आपण पुस्तकं नाही वाचले तर आपल्याला कळणार नाही की तंबाखू खाल्ल्यानं काय होतं, वेगवेगळे नशा करण्यानं काय होतं. आपण जर पुस्तकं वाचली तर आपल्याला कळते की त्यानं काय होतं, ह्यानं काय होतं, आपल्याला त्यामुळे कळते. म्हणून आपण पुस्तकं वाचली पाहिजे. आणि हे जग कसं चालत आहे मित्रांनो, जे मोठमोठे माणूस मोठ्या उंच पदावर गेलेले आहेत ते फक्त पुस्तकांमुळेच ते गेलेले आहेत. आणि जर आपण पुस्तकं नाही वाचले तर आपण आपल्यामध्ये आपली बुद्धीची क्षमता खूप खूप कमी होत जाते. म्हणून आपण जास्त पुस्तकंसुद्धा वाचली पाहिजे. आणि गोष्टीचे पुस्तकं आणि 4 पेजाची हो तरी ते आपल्याला खूप काही ज्ञान भरभरून देतात. जर आपण 4 ओळी बी वाचल्या एका दिवसात, जर 4 ओळी आपण वाचल्या तर आपण 4000 विचारांच्या आपल्यामध्ये भर टाकतो आणि त्यामुळे पुस्तकं वाचली पाहिजे. मी इथं जे बोलत आहे ते फक्त मी पुस्तकांमुळेच बोलत आहेत. आणि जर जेवण झालं, जर आपण रात्री झोपत आहोत त्यापूर्वी आपण पुस्तकं वाचली पाहिजे. जेव्हा आपण पुस्तकं वाचतो तेव्हा आपली बुद्धी क्षमता खूप फार वाढते आणि त्यामुळे आपल्याला पुस्तकांची गोडीसुद्धा लागते. आणि जे इथं मोठमोठे माणसं उच्च पदावर गेलेले आहेत ते फक्त पुस्तकांमुळेच गेले आहेत. जर त्यांनी पुस्तकं वाचले नसते तर त्यांना कळालं नसतं की हे कोणतं पद आहे, ते कोणतं पद आहे, हे त्यांना कळालं नसते. आणि आपण जे पुस्तकं वाचतो त्यामुळेच आपल्याला पुढच्या परीक्षेची थोडी थोडी कामी हो तयारी होते. जे आपण गोष्टीचे पुस्तकं वाचतो, जे आपण ग्रंथालयामधून जे पुस्तकं आपण घेतो त्यामधून आपल्याला परीक्षेची, वेगवेगळ्या परीक्षेची त्यामधून सुद्धा तयारी होऊ शकते. आणि आपण तेच नाही केलं पाहिजे की फक्त परीक्षेचेच परीक्षेचेच पुस्तकं वाचल्याने आपण परीक्षेमध्ये भाग घेऊ शकतो, तर तसं नाही. जर आपण कोणतेही पुस्तकं वाचले तरी आपण परीक्षेमध्ये भाग घेऊ शकतो. आणि जे इथं आपण जे बोलत आहोत, आपली जी भाषा आहे ती फक्त आपल्याला पुस्तकामधून कळत आहे. आणि हा समाज किती हे म्हणजे हा समाज फक्त मराठी भाषा ही भाषा ह्यामुळे जगत आहे. पण जर पुस्तकं असली तर आपल्याला कळेल की सगळी भाषा ही एकसारखीच असते आणि आपण जी भाषा बोलत आहोत ती आपण पुस्तकामधून शिकलेली आहे. आणि मित्रांनो, आपल्याला शिवी शिकायची असेल तर आपण पुस्तकं कधी वाचत नाही, पण जे आपल्याला नवीन ज्ञान शिकायचं असेल त्यासाठी आपल्याला पुस्तकं वाचावं लागेल. आणि डॉक्टर आ. साळुंके सर नेहमी म्हणतात, ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, ज्यांनी आपल्याला आनंद दिला, त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. म्हणून आपण एकदा काय होईना आपण पुस्तकांविषयी सुद्धा कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. सातवीपर्यंत शिकत आहोत आणि जर ह्या शाळेतून म्हणजे हा सातवीचा वर्ष संपला तर आपल्याला कुठल्या शाळेत जायचं, कोणती शाळा छान आहे हे आपल्याला पुस्तकामधून कळते. कारण पुस्तकं आपल्याला नवीन दरवाजा दाखवतात की तू ह्या शाळेत जा, ही शाळा खूप चांगली आहे. म्हणून आजपासून आपण सुरुवात केली पाहिजे की पुस्तकं वाचायला. आणि जेव्हा आपण पुस्तकं वाचतो तेव्हा आपली बोलण्याची क्षमता सुद्धा वाढू शकते. म्हणून मित्रांनो, आजपासून आपण ठरवलंच पाहिजे की एक पुस्तक एका दिवसात आपण संपूया.